पण विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा 2004 साली गाजला. विरोधकांनी त्यावेळी भाजप आणि शिवसेना विरोधात होती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. त्यांनी हा मुद्दा हाऊसमध्ये उचलला की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सातत्यानं वाढतायत, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीवर आणि जागतिक स्तरावर सुद्धा माध्यमांनी या शेतकऱ्यांच्या आत्महत्येची नोंद घेतलेली आहे. शेतकरी तिथेच आहे. शेतकरी आत्महत्या का करतो? तर शेतकऱ्याला आजूबाजूची जी काही भयावह स्थिती आहे, हमीभाव नाही, पिकांची नासाडी होते, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, आणि आता तर ओल्या दुष्काळाचं संकट हे वारंवार आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. पण असं कुठे धोरण जर तयार झालं, स्वामीनाथन आयोगाबद्दल सातत्यानं सांगितलं जातं आपल्याला, पी साईनाथ यांनी सुद्धा आवाज उचलला, त्यावेळी मनमोहन सिंग हे वायफळमध्ये आणि विदर्भातल्या दौऱ्यावरती आले होते, त्यावेळी गांभीर्यानं काही लोकांनी अभ्यास केला. पण मग एकदा अभ्यास केला, आपला राज्यकर्त्यांसोबत सामाजिक किंवा एक्सपर्ट लोक आहेत, तज्ञांचा सहभाग वाढला, तर मग त्यांनी काही काही अभ्यास केल्यानंतर जे काही निष्कर्ष काढलेले असतात, निरीक्षणं नोंदवली असतात, ती सुद्धा राज्यकर्त्यांना स्वीकारायची नसतात. असं का होतं?
यामध्ये असं आहे की खरं म्हणजे की ही जशी आपली प्रत्येक माणसाची एक मानसिकता असते, तसं व्यक्तिमत्व असतं, मानसिकता असते, तशी शासन नावाची व्यवस्था त्यांची एक मानसिकता असते, एकत्रित झालेली मानसिकता असते. आणि ही मानसिकता मग कोणाला कोणाकडच्या कुठल्या दिशेने जाईल हे एक ठरलेलं आहे. आता मी मूळ मुद्द्याला हात घालतो आणि जो खरं म्हणजे की महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्रातल्या लोकांनी खरं म्हणजे की तो काढला पाहिजे. आपल्याकडे सांगितलं जाते की 9 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे. आता ते आकडेवारी कमी जास्त होऊ शकेल, पण 9 लाख कोटी कर्जापैकी किती टक्के कर्ज हे शेतीवरती खर्च केलेलं आहे हे कोणी विचारलं आहे का? विरोधकांनी विचारलं आहे का? अकॅडमिशियन्सनी कोणी विचारलेलं आहे का? खरं म्हणजे की हे जे कर्ज घेतले ते कशासाठी घेतलेलं आहे? मग कर्जाचं चुकीच्यासाठी घेतलं असं मला मिळत नाही की साधारण तुमचे त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल, पण प्रायोरिटी कशाला पाहिजे? तर तुमची प्रायोरिटी हे समाज जे ह्याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त समाज आहे त्याला काहीतरी तुम्ही या 9 लाख कोटीपैकी काहीतरी सबस्टॅन्शियल अमाऊंट दिली पाहिजे. त्यांचं 45% जर त्यांचं लोकसंख्या असेल, काहीतरी टक्केवारी ते दिलं पाहिजे. आणि नुसतंच की प्रत्येक वेळेस मग त्याच्यामध्ये काही असे एसी मधून बसून जे इकॉनॉमिस्ट असतात ते त्याच्यामध्ये सांगतात की सबसिडीज कमी केल्या पाहिजेत, आणि मग त्याच्यामध्ये काही सांगतात की यांच्यावरती यांना इन्कम टॅक्स नाहीये. असं बोलणं फार सोपं आहे, पण एक लक्षात घ्या की हा जो वल्नरेबल आहे की जो तुमच्या याच्या हवामानाच्या याच्यावरती अवलंबून असणारा व्यवसाय आहे त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलेलं नाही आणि शासनामध्ये मग अशी मानसिकता नाही की याच्याकडे त्या पद्धतीने लक्ष द्यायचं. प्रश्न फार सोपा आहे, तो समजून घेतला पाहिजे आणि दुर्दैवाने तो समजून घेतला. प्रश्न काय आहे की महाराष्ट्रामध्ये समजा आपण असं धरून चाललो आणि महाराष्ट्र शासनाच्या आकडेवारीवरून मी सांगतो की 45% लोकसंख्या अद्यापही शेतीवरती अवलंबून आहे.
आणि त्यांच्यापासून सकल उत्पादन किती मिळतं? फक्त 10%. हा खरा म्हणजे की हे अतिशय विद्रूप आहे. अमेरिकेमध्ये 1% लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे आणि 1% GDP त्यांचं सकल उत्पादन ह्याच्यामधून मिळतं, शेतीमधून मिळतं. म्हणजे जितकं तुमचं सकल उत्पादन मिळतं तेवढीच शेतीवरती तुमची लोकसंख्या अवलंबून आहे. महाराष्ट्रात आणि देशात हे कधी होणार आहे हा खरा म्हणजे कळीचा मुद्दा आहे. आता हे करायचं जर असेल तर काय करावं लागेल की याच्यामध्ये तशी धोरणं आखावी लागतील. खरं म्हणजे आपल्याकडे धोरणं असतात, पण ही योजना ना ती योजना, पण मूळ मुद्द्याला कोणी हात घालतोय का की यांचं जर तुम्हाला हे 45% खरं म्हणजे की सकल उत्पादन सुद्धा 45% आलं पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा शेतीवरचं अवलंबित्व कमी करून ते 10% लोकांच्या इतकं झालं पाहिजे. ह्या इतका सोपा त्याच्यामध्ये दिसणारा मार्ग दिसतो, पण ते कसं करायचं? याच्यामध्ये ब्राझीलने जसं केलंय की तुम्ही तुमचे जे शेतमालापासून प्रोसेसिंग करायचं, त्यांच्याकडे जवळजवळ 75% शेतमाल हा प्रोसेसिंग करून त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून तो विकला जातो आणि मग तो डायरेक्टली शेतकऱ्यांना तो दिला जातो. आता आपल्याकडे काय आहे की मुळातच 6-7% सुद्धा शेतमालावरती प्रक्रिया होत नाही, त्यामुळे व्हॅल्यू ॲडिशन होतच नाहीये. जरी व्हॅल्यू ॲडिशन झालं तरी तो शेतकऱ्यांच्या पर्यंत जातो का? नाही. तो जे ज्याच्यामध्ये प्रोसेसिंग करतात त्यांच्यापर्यंत थांबतो किंवा मग व्यापाऱ्यांना थांबतो. उदाहरण द्यायचं झालं तर आपण आता 20% इथेनॉल ब्लेंडिंग करायला सुरुवात केलेली आहे पेट्रोलमध्ये. ते इथेनॉल ब्लेंडिंगमधून जो काही प्रॉफिट मिळतो तो चुकीचा, बरोबर, ते नंतरचा मुद्दा आहे, पण तो प्रॉफिट तुमच्या डिस्टिलरीजपर्यंत थांबतो का साखर कारखान्यापर्यंत थांबतो का शेतकऱ्यांपर्यंत जातो? तो शेतकऱ्यांपर्यंत जात नाही आणि ही अशीच परिस्थिती सगळ्या बाबतीमध्ये असते. त्यामुळे मला वाटतं की याच्यावरती एकमेव उपाय आहे की स्वामीनाथन कमिटी नाही, काही नाही, तर तुम्ही जर महाराष्ट्राचा विचार केला तर 90% इकॉनॉमी आणि 10% इकॉनॉमी. 90% इकॉनॉमी तुमची कुठली आहे? कारखानदारी आणि सेवा क्षेत्र, आणि 10% इकॉनॉमी तुमची शेती आहे. 90% इकॉनॉमीला, आर्थिक क्षेत्राला तुम्ही त्यांच्या वस्तूंची किमती ठरवण्याचं स्वारस्य त्यांना हे दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुमच्या सेवा, तुमच्या वकिलांनी किती फी ठरवायची त्यांनी ठरवायचे, डॉक्टरांनी किती ठरवायचे ते आहे, हे सगळं 90% मध्ये येतं. किंवा कारखानदारांनी त्यांच्या प्रॉडक्ट्सला किती किंमत द्यायची.